त्यांचा विषय काहीच राहिलेला नाही. डेव्हलपमेंटला भ्रष्टाचार म्हणणार नाही, डेव्हलपमेंट केली तर काम नाही केलं म्हणणार, काम केलं तर खडी खाल्ली म्हणणार, खडी खाल्ली तर रस्ता खाल्ला म्हणणार. तू काय केलंस बाबा, तू स्वतःचं सांग ना. लोकांवर टीका करणे, रोज सकाळी आपला भोंगा वाजवणे, काही कारण नसताना कोणावरही चुकीचे आरोप करणे, याच्या व्यतिरिक्त या माणसाकडे काय नाही आहे. डेव्हलपमेंटचे विजन नाही आहे, पक्ष वाढवण्याची रचना करायला तयार नाही आहे आणि उलट उद्धव साहेबांना वेगळ्या मार्गाने नेण्याचा हा माणूस प्रयत्न करतो आहे. अशाने पक्ष मोठे होत नाही. मला त्याच्यातलं काही माहीत नाही, कारण मी ते पाहिलेलं नाही आहे. माझ्या शेवटी आता बातमी येईल तेव्हा सांगेल. मला तर माहीत नाही कोणाच्या दुकानावरून चांदी आणली होती, मला माहीत. हे बघा, ती भूमिका तर माझी नाही आहे. शिंदे साहेब सांगतात ती आमची भूमिका आहे. पण आता आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण होत आहे, सत्य आहे. हे बघा, सालाबादाप्रमाणे आम्ही या ठिकाणी दर्शनाला येत असतो आणि विठ्ठल हा आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचा, गोरगरिबांचा हा मानला जाणारा देव आहे आणि त्याच्याकडे हेच साकडं आहे की भरपूर पाऊस पडू दे आणि शेतकऱ्या राजाला सुखी होऊ दे आणि राज्यावर किंवा देशावर येणारी जी संकट आहेत ती येऊ देऊ नको, हीच मागणी देवाकडे आपण केलेली आहे. ज्यावेळेस आम्ही हे सांगतोय त्यावेळेस त्यांनी मागच्याच काळात ह्या गोष्टी का सांगितल्या नाही? त्यांनी असं सांगितलं की गुलाबराव पाटलांच्या अकाउंटवर बँकेमध्ये 50 कोटी रुपये आले होते. अकाउंट काय बंद नाही आहे. बँकेमध्ये 10 रुपयाची जरी एंट्री झाली तर ती एंट्री असते, ती त्यांनी चेक करावी आणि चेक करून ते पैसे राजाराम राऊतच्या नावाने ठेवावे. आमचं काही म्हणणं नाही आहे. पण ह्याच माणसाने शिवसेना संपवण्याकरता एकनाथराव शिंदे साहेबांना सांगितलं होतं की आपण हा पक्ष हायजॅक करूया. एकनाथ शिंदेंनी ऐकलं नाही आणि आज तुम्ही बघताय एक एक करत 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 सगळे सोंगडी हे बाहेर निघताय. इव्हन भास्कर जाधवसुद्धा नाराज आहेत. आमचं सोडा, मग आता हे लोकं का जात आहेत? ही जवळची लोकं सोडून का जात आहेत? मूळ असे लोकं जोपर्यंत तिथे आहे संजय राऊतसारखे, तोपर्यंत संघटना टिकूणार नाही अशी परिस्थिती ते करून टाकतील. संजय राऊतवर किती केसेस आहे आणि आमच्यावर किती केसेस झाल्या होत्या याचा जरी मोबदला पाहिला तर तुमच्या लक्षामध्ये येईल की हे आम्हाला सहजासहजी मिळालं नाही. बाळासाहेबांचे आशीर्वाद, त्यांच्या विचारावर चालणारे आम्ही, भगवा झेंडा, एकच विचार, एकच पक्ष, एकच नेता. यांनी कुठे पक्ष ठेवला आहे? सोनिया गांधींचे फोटो आता त्यांच्या बॅनरवर लागायला लागले. हे बाळासाहेबांना मान्य होतं का? बिलकुल नाही. ज्यांनी विचारधारा सोडली त्यांचे पक्ष टिकत नाही, हे स्पष्ट झालेलं आहे आणि आम्ही तीच विचारधारा धरून बाळासाहेबांची शिवसेना पुढे नेतो आहे.